आणखीन एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबईच्या वरळी भागात अनेक ठिकाणी अमोल मिटकरी यांचे भावी उमेदवार असे फलक झळकत आहेत. मुंबई राष्ट्रवादीचे सरचिटणीस नागेश मढवी यांच्या नावानं शुभेच्छुक म्हणून हे फलक लावण्यात आलेत. अमोल मिटकरींच्या रूपानं पुन्हा एकदा वरळीत घड्याळवाला आमदार विजयी व्हावा असा फलकावरती उल्लेख आहे. सध्या ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे हे वरळीचे आमदार आहेत. मनसे वरळीतनं संदीप देशपांडेंना उतरवण्याच्या तयारीत आहे. तर मिटकरींच्या नावानं वरळीत बॅनरबाजी झाल्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. याआधी दोन हजार नऊ मध्ये सचिन अहिर यांच्या रूपानं वरळीतनं राष्ट्रवादीचे आमदार म्हणून ते निवडून आले होते. सचिन अहिर सध्या ठाकरेंच्या शिवसेनेत आहेत. आता वरळीवरती राष्ट्रवादीचा अजित पवार गट दावा करणार का याबद्दल उत्सुकता वाढली आहे. आणि या संदर्भातलाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिनं.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी प्रत्येक पक्षाने आपली कंबर कसली आहे. मुंबईतच आपण पाहायला गेलं तर मग एक अशी विधानसभा आहे ज्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे, ती म्हणजे WorliVidhansabha. WorliVidhansabha ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आहे आणि त्याचे आमदार देखील आदित्य ठाकरे आहेत. मात्र आता याच वरळीमध्ये नेमका कोण उमेदवार असणार, आमदार कोण असा प्रश्न सगळ्यांच्या मनात उपस्थित असतानाच राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून बॅनरबाजी करण्यात आली आहे वरळीमध्ये. या बॅनरवर जर आपण पाहिलं तर मग वरळी विधानसभेवर पुन्हा घड्याळ, वरळीतील संभाव्य उमेदवार अमोल मिटकरी अशा आशयाचे हे बॅनर लावण्यात आले आहेत. खरं तर वरळीमध्ये मनसेचे नेते संदीप देशपांडे यांना देखील उमेदवारी देण्यात आली आहे. मनसे विरुद्ध शिवसेना अशी ही लढत रंगणार असल्याची चर्चा सगळीकडे सुरू होती. मात्र त्यात आता अजित पवार यांच्या पक्षाने देखील एंट्री घेतली आहे. त्यामुळे निश्चितच एका नव्या चर्चेला आता तोंड फुटलं आहे. जर आपण पाहिलं तर मग नागेश मडवी जे मुंबई सरचिटणीस आहेत त्यांच्याकडून ही बॅनरबाजी करण्यात आली आहे आणि हा असा एक बॅनर आहे, मात्र वरळीमध्ये अनेक बॅनर अशा प्रकारचे लावण्यात आले आहेत. त्यामुळे निश्चितच वरळीतला आमदार कोण याची उत्सुकता आता सगळ्यांना लागून राहिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधव सह Jui Jadhav, N D T V Marathi, Mumbai.